राजा. आरती चॅनलराजा महा क्रिएटिव्ह तेजा, क्रिएटिव्ह तेजा, सेविती कलाकार, मनु वेधला त्यांचा, वेधला त्यांचा, आरती चॅनलराजा. जाहिरातींचे नाटकरी उभ्या सुंदर नारी, सुंदर नारी, रिअलिटी शो मधुनी नाच गाणी उतू गेली, गाणी उतू गेली, आरती चॅनलराजा. अति झाले त्या जगी, हिट फ्लॉपच्या प्रवाही, फ्लॉपच्या प्रवाही, टी आर पीचे भूत मोठे, कथा खड्ड्यात गेली, खड्ड्यात गेली, आरती चॅनलराजा. आता ना प्रत्येक चॅनलवरच्या प्रत्येक मालिकेमध्ये काय काय आयटम चालू असतात ते सांगते. हा, विष दिले कुणी कुणा, सासूने हो छळ केला, ने हो छळ केला, ऍक्सिडेंट होऊनी हो कुठे हिरोची मेला, हिरोची मेला, आरती चॅनलराजा. पुनर्जन्म भूत बाधा, देवी देव बुवा बाबा, देव बुवा बाबा, टी आर पीचे भूत मोठे, डोके बाजूला ठेवा, बाजूला ठेवा, आरती चॅनलराजा. जरदारी साड्या नेसू आम्ही. हा, आता हे आम्हा कलाकारांबद्दल चाललंय. एकतर मुळात कुठल्या Marathi सिरियल मधला कुठला हिरो हा तीनशे कोटीचा मालक दिसतो मला सांगा, आहे का? त्यामुळे आमच्यासाठी लिहिलंय. जरदारी साड्या नेसू, ग्लिसरीनचे आसू, रीनाचे आसू, मोठाले बंगले हो, मुखी प्लास्टिकचे हासू, प्लास्टिकचे हासू, आरती चॅनलराजा. मालिकांचे विश्व खोटे, शिव्या घालू तरी पाहू, घालू तरी पाहू, रोज रोज संध्याकाळी तोच रतीब सुरू, रतीब सुरू, आरती चॅनलराजा. प्रेक्षक विचारती गेले लॉजिक कोठे, लॉजिक कोठे, चॅनलच्या चरणावरी आम्ही मेंदूस ठेविले, मेंदूस ठेविले, आरती चॅनलराजा. सोशल मीडियावरी कलाकार ट्रोल होती, कार ट्रोल होती, मायबाप प्रेक्षक हो त्यांची अक्कल काढती, अक्कल काढती, आरती चॅनलराजा. कुठे गेला उंच झोका, कुठे गेले होटी परे, गेले होटी परे, भटकंती हरवली, अग्निहोत्र थंडावले, होत्र थंडावले, आरती चॅनलराजा. कलाकार पापुडवाळा, त्याला चॉईस नाही, चॉईस नाही, माध्यमाच्या बाजारी कला कासावीस होई, कासावीस होई, आरती चॅनलराजा. एकच विनंती हो तुम्हा प्रेक्षक राजा, प्रेक्षक राजा, हाती रिमोट तुमचा, त्याचा वापर करा, वापर करा, आरती प्रेक्षक राजा.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता Solapur मध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप, जीएसटी सूट मिळाल्याचा घ्या फायदा.
नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा.
पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल शहाऐंशी शून्य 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 दोन सव्वीस सतरा आणि एकोणनव्वद छप्पन्न एकवीस एकोणचाळीस पंचवीस.